Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जे लोक निवडून सत्तेत येणार नाहीत ते फुकट देण्याची घोषणा करीत आहेत ; सुरेश हाळवणकर. जे लोक निवडून सत्तेत येणार नाहीत ते फुकट देण्याची घोषणा करीत आहेत, ही आश्चर्याची गोष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा लाभार्थी प्रत्येक घरात आहे. खासदार धैर्यशील माने यांना मतदान म्हणजेच मोदींना मतदान, असे प्रतिपादन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ जवाहरनगर येथे आयोजित कॉर्नर सभेत सुरेश हाळवणकर बोलत होते. सुरेश हाळवणकर म्हणाले, मोदींना हटवा एकच अजेंडा विरोधकांचा आहे. मोदी आल्यास त्यांचा भ्रष्टाचार बंद होणार आहे. त्यामुळे सर्वजण एकत्र आले आहेत. देशाला पुढे नेण्यासाठी मोदींची गरज आहे. रूफटॉप सोलरच्या माध्यमातून घराघरात मोफत वीज उपलब्ध होणार आहे. सामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मोदींशिवाय पर्याय नाही. पुंडलिकराव जाधव म्हणाले, धैर्यशील माने यांनी मोठ्या प्रमाणात विकासनिधी मतदारसंघात आणला आहे. त्यासाठी त्यांना पुन्हा संधी देण्याची गरज आहे. यावेळी हिंदुराव शेळके, मनोज हिंगमिरे, अनिल डाळ्या, निवास कांबळे, जहांगीर पटेकरी, उत्तम विभुते, राजाराम पवार, रवी गोंदकर, प्रताप पाटील, सुनील कोरवी, रियाज जमादार, सुनील ताडे, प्रीतम लोटके, सुनील उन्हाळे, सुजाता कोरे, केशव सनगर, प्रमोद ढगे, गंगा पाटील, राजाराम बोंगार्डे, अनिल चौगुले, राहुल तेलसिंगे, सभेचे आयोजक दीपक पाटील, महेश पाटील, अमित जावळे, प्रवीण पाटील आदींसह भागातील नागरिक उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.